नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे की सांगली, सातारा, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये जसं मुंबई वगैरे आहे तर या अशा ठिकाणी, त्याचबरोबर संभाजीनगरचा जो काही भाग आहे, संभाजीनगरमध्ये पाऊस तर कमी आहे पण बाकीचे जे भागांमध्ये जे आहे का पावसाचं जे प्रमाण आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये पाऊस पडत असल्यामुळे आपल्याला आपल्या आले पिकासाठी जे शेड्यूल आहे ते काय केलं पाहिजे त्याविषयी आज आपल्याला चर्चा करायची आहे. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा आणि जे शेतकरी नवीन असेल चॅनलला तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, काय होत असतं की अति पाऊस पडत असल्यामुळे बरेचसे शेतकऱ्यांचे मेसेज आणि कॉल आले की आता जास्त पाऊस पडत आहे तर अशा वेळेला मी फर्टिगेशन करू शकत नाहीये समजा, किंवा मग स्प्रे पण केले जात नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, या पिरियडमध्ये जे आहे का आपल्याला सडनचे प्रॉब्लेम आपल्याला जाणून जाणवू दिसू शकतं. समजा आपल्या प्लॉटमध्ये जे आहे का काही ठिकाणी आपल्याला सडनचे जे सिम्पटम्स आहे ते लक्षणे दिसू शकतात. तर यासाठी आपल्याला जे आहे का आपण वॉटर सोल्युबल खत सोडणं, त्याचबरोबर जो बेसल डोस आहे समजा तो तर आपण टाकू शकत नाही किंवा मग आपण फर्टिगेशनमध्ये वॉटर सोल्युबल आपण खतं सोडू शकत नाही. तर अशा वेळेला जे आहे का आपल्याला जैविक बॅक्टेरिया ज्या आहे तर त्यांचा आपल्याला वापर करायचा आहे. त्या आपण सोडल्यानंतर ड्रीपमधून दिल्यानंतर किंवा मग आपण ड्रिंचिंग केल्यानंतर जमिनीमध्ये जे ऑलरेडी अन्नद्रव्य आहे तर ते अपटेकिंग होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. त्याचबरोबर जास्त पावसामुळे जो आपला प्लॉट ट्रेसमध्ये जाऊ शकतो समजा किंवा ट्रेसमध्ये जाणार आहे तर तो कंट्रोलमध्ये राहण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे मदत होणार आहे. तर त्यासाठी आपल्याला जैविक बॅक्टेरियांचा वापर करायचा आहे. बरेचसे शेतकरी म्हणत असतात की जास्त पाऊस चालू आहे, अपटेकिंग होऊ शकते का? तर शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला शंभर टक्के जर नाही फायदा झाला तर एक साधारणपणे आपल्याला जे आहे का पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत त्याचा फायदा होऊ शकतो. आणि ज्या आपल्या प्लॉटला जे आहे का जो आपला प्लॉट ट्रेसमध्ये जाऊ शकतो किंवा मग आपल्याला वेल्टिंगचा प्रॉब्लेम जाणवू शकतो, पिवळपणा वगैरे येऊ शकतो, याचे हे जे लक्षणं आहे येण्याचे तर त्यापासून आपण बऱ्याचपैकी जे आहे का कंट्रोल मिळवू शकतो. तर त्यासाठी आपल्याला जे आहे का जैविक बॅक्टेरियांचा आपल्याला वापर करायचा आहे. त्यामध्ये जर समजा आपल्या प्लॉटमध्ये जर स्पॉट दिसत नसेल तर आपण एनपीके ज्या ज्या कॉन्सरचे असते किंवा मग सेपरेटली जे बॅक्टेरिया सायझोटोबॅक्टर झालं, त्यानंतर पीएसबी झालं, त्यानंतर केएमबी झालं, तर ह्या बॅक्टेरिया आपल्याला सोडणं गरजेचं आहे. त्यासोबत आपल्याला मायक्रोरायझा पण सोडणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून जमिनीमध्ये जास्त पाऊस चालू असल्यामुळे जे रूट झोन आहे खालचा, जी तंतमूळ जी असते आपल्याला तर ती डॅमेज होत असते. तर ती डॅमेज होऊ नये किंवा मग चांगल्या प्रकारे जे आहे का पांढरी मूळची ग्रोथ होण्यासाठी आपल्याला मायक्रोरायझा घेणं गरजेचं आहे. आणि प्लॉटची शाखीय वाढ होण्यासोबत त्यासोबत आपल्याला फुटव्यासाठी आणि स्टंपची जाडी वाढवण्यासाठी आपल्याला एनपीके तीन इंच बॅक्टेरिया घेणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे घेतल्यानंतर आपला प्लॉट ट्रेसमध्ये तर जाणार नाहीये पण वाढ आणि आपला प्लॉट चांगल्या कंडिशनमध्ये राहणार आहे.
हे सांगण्याचं कारण हेच आहे की शेतकरी मित्रांनो, आपण लागवडीच्या आधी शेणखत झालं, कोंबडी खत झालं, त्यानंतर मळी, बऱ्याचशा गोष्टींचा आपण त्यामध्ये वापर केलेला असतो. तर बॅक्टेरिया जाणं खूप गरजेचं असतं. बॅक्टेरिया गेल्यानंतर अपटेकिंगला आपल्याला चांगल्या प्रकारे मदत होणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामधला जो काही भाग आहे तिथे पाऊस पडत नाही, पण शेतकरी मित्रांनो सध्याच्या कंडिशनला एक एकर क्षेत्रामध्ये दोन ते तीन ठिकाणी जे आहे आपल्याला ते पिवळे कंद होऊन दिसत आहे समजा, तर ते लक्षणे दिसत आहे. याच्यापासून आपल्याला कंट्रोल मिळवण्यासाठी आपल्याला ट्रायकोडर्मा सोडोमोनस आपल्याला चांगल्या प्रकारे काम करणार आहे. त्याचबरोबर जर प्लॉटमध्ये कुठल्या प्रकारचा प्रॉब्लेम वाटत नसेल तर आपल्याला एनपीके च्या बॅक्टेरिया सोबत आपल्याला जे आहे का मायक्रोरायझर सोडणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच होतंय, ज्या ठिकाणी जास्त पाऊस पडत आहे त्यासोबत त्या ठिकाणी फर्टिगेशन केलं जात नाहीये, पण आपण जैविक बॅक्टेरिया देऊ शकतो. त्याचा जरी आपल्याला शंभर टक्के फायदा नाही झाला तर आपल्याला चाळीस ते पन्नास टक्के साठ टक्क्यापर्यंत आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ बनवला. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जे शेतकरी मित्र असाल त्यांना व्हिडिओ फॉरवर्ड करण्यासाठी विसरू नका. धन्यवाद.